त्या पेरूला किती पेरू लागले बघा वरती, ते का वरती पेरू.
कुठं कुठं आहेत पेरू? हा आहे छोटे ना, थांबा थांबा थांबा. पेरू ना, एक मिनिट.
हम्म. सीताफळ इथं लागले.
हा इथे पेरू लागले. जुलै महिन्यामध्ये छोटे छोटे येतात ना.
हम्म.
आणि हे काय आहे?
सीताफळ बघा, सीताफळ लागले.
सीताफळ, सीताफळीचं झाड.
हे सीताफळ
हो
हे बघा, इकडनं इकडनं असं
हं, हं. <laughs> ते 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 पप्पा बोल ना, बोल ना. हा हे सीताफळ लागले.
हे बघ,
हा थांब दाखवतो तुला.
खूप लागले.
हा लागले जुलै महिन्यात. आता हे इकडे बघ, इकडे बघ ना.
तिथे उंची कमी आहे.
हा केला केला. हा हे गवती चहा, थांबा. हा आपल्याला गवती चहा घ्यायचा ना.
बस एवढा एवढा बस.
हं? बस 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 तेवढाच. आणि
हे गुलाबाचं फुल मस्त.
चहामध्ये चहामध्ये टाकायचा ना, मस्त फ्लेवर येतो ना.
हां, चहामध्ये गुलाबाचं फुल किती मस्त फुल फुलं बघा.
हां हे आहे गवती चहा, थांबा. तर लगेच वास येतो बघा मला. आता कापलं नाही तुम्ही तर हे वास, इथला वास आला, ऊसासारखा दिसतो कलर याचा.
हम्म.
ऊस
हम्म.
गुलाब गवती चहा.
आमचा मोगलीला मोगली
गवत आहे पण त्याला गवती चहा म्हणायचं, चहामध्ये टाकायचा.
चहामध्ये टाकायचं. काय सरांना द्यायचं आहे गवती चहा.
चला.